मला स्वयंपाकाची प्रचंड आवड आहे. मी नेहमी नवीन नवीन recipe ट्राय करत असते. तशी अनेक महिलांना आवड असते. म्हणूनच मी myma उपक्रमात एप्रिलपासून सहभागी झाले. बाहेर जाऊन आपल्याला फूड लाईनमध्ये काही करायचं झालं तर खूप इन्व्हेस्टमेंट आहे, तसंच वेटिंग पिरियड पण आहे. ज्याचे माहेरघर आहे, इथे अनेक विद्यार्थी बाहेरून शिकायला येत असतात. अशांसाठी किंवा ज्या वयस्कर व्यक्ती आहेत की जे रोजचं आपलं घरातलं जेवण बनवू नाही शकत, अशांसाठी myma ही एक उत्तम संधी आहे असं मला वाटतं. शिवाय मायमांना कुठेही बाहेर न जाता आपल्या घराकडे लक्ष देऊन, आपल्या स्वतःकडे लक्ष देऊन आपण जे घरामध्ये जेवण बनवतो तेच यावर पब्लिश करायचं असतं. म्हणून जास्तीत जास्त महिलांनी किंवा गृहिणींनी यामध्ये सहभागी होऊन myma होण्याची सुवर्णसंधी सोडू नये असं मला वाटतं.
आपल्यामुळे कोणीतरी पोटभर जेवतंय यामध्ये खरंच किती आनंद आणि समाधान असते ना. तुम्हालाही myma संकल्पना आवडली असेल तर या उपक्रमामध्ये नक्की सहभागी व्हा. उत्तम स्वयंपाक करता येतो, myma व्हा आणि आपली पाककला सादर करा. बाहेरनं जेवण ऑर्डर करता, मायमातून ऑर्डर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, myma या संकल्पनेबद्दल सगळ्यांना सांगा.